आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
छत्तीसावी अखिल भारतीय डाक कुस्ती स्पर्धेची नाशिकमध्ये सुरुवात. महाराष्ट्र सर्कल डाक क्रीडा आणि कल्याण मंडळाच्या विद्यमाने आणि भारत सरकारच्या डाक विभागाच्या सौजन्याने दर दोन वर्षांनी डाक कर्मचारी खेळ आणि कल्याण मंडळ मार्फत सांस्कृतिक आणि कल्याणकारी उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी या क्रीडा स्पर्धा महत्त्वपूर्ण असून मागील पस्तीसावी स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये लखनौ येथे यशस्वीरित्या पार पडल्यानंतर यंदाची स्पर्धा अधिक जोशपूर्ण वातावरणात आणि अधिक सहभागात उत्साहात भरविण्यासाठी यंदाचा मान हा नाशिक पोस्टल विभागाला मिळाला असून दिनांक बावीस ते पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला मीनाताई ठाकरे इंदोर स्टेडियम, नाशिक येथे छत्तीसावी अखिल भारतीय डाक कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत फ्रीस्टाईल कुस्ती पुरुष आणि महिला हे पोस्टल विभागाचे कर्मचारी ग्रामीण, शहरी विभागातील सहभागी होणार असून यामध्ये ग्रीको रोमन कुस्ती पुरुष या प्रकाराने प्रकाराचे सामने होणार आहेत. एकूण एकशे दहापेक्षा अधिक कुस्तीपटू यामध्ये त्र्याण्णव पुरुष आणि एकवीस महिला सहभागी होणार असून विजयी स्पर्धकांना डाक केसरी ही मानाची गदा देण्यात येणार आहे. यामध्ये पोस्टल विभागातील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू देखील भाग घेतील. दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा, ओरिसा, हिमाचल प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक या डाक परिमंडळाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. याबाबतची पत्रकार परिषद नाशिक येथे संपन्न होणार असून पत्रकार परिषद प्रसंगी डॉक्टर अभिजित इचके, I P O S, संचालक, डाकसेवा, नवीन मुंबई क्षेत्र पनवेल, सुश्री सुचिता जोशी, I P O S, postal general, Navin Mumbai क्षेत्र पनवेल, नाशिक पोस्टल विभागाचे मुख्य डाक अधिकारी प्रफुल्ल वाणी यांच्यासह प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
मैं मौका लूंगी धन्यवाद देने की सबसे प्रथम श्रीमती सुनीता जोशी जी को और डॉक्टर अभिजीत के और विलास जी और मंच पर बैठे हुए अधिकारीगण, सारे अतिथिगण और मेरे खिलाड़ी भाई बहनों और आज इस फंक्शन में उपस्थित जितने अतिथि आए हैं, सबसे पहले मैं प्रशंसा करती हूँ बच्चों की। बहुत अच्छा गीत सुनाया, एक अच्छा सा डांस का डिस्प्ले हुआ और सारे खिलाड़ियों का तहे दिल से इस पुण्य नगरी नासिक में मैं स्वागत करती हूँ। ऐसा माहौल और ऐसा मौसम और ऐसी जगह आपको दुनिया में कम ही मिलेगी।
तो इसलिए आप इसका इसकी इसका भी मजा लें और एंजॉय करें. और सबसे पहले मैं आप लोगों की प्रशंसा करती हूँ कि आप लोग काफी स्ट्रिक्ट सिलेक्शन प्रोसेस से वहाँ आए हैं और इतनी बड़ी गिनती में आए हैं. और मुझे अधिक आनंद होता है कि राजस्थान, महाराष्ट्र स्टेट से महिलाएं नंबर में काफी गिनती ज्यादा है और इतने सारी बड़ी टीम्स आई है. आप सबको मेरी बहुत बहुत शुभकामनाएं, क्योंकि यहाँ पे आप लोगों की कलाकृति, आप लोगों की एनर्जी और स्फूर्ति.
आजच्या छत्तीसव्या कुस्ती समा पोस्टल डिपार्टमेंटची कुस्ती स्पर्धा जी सु इथे नाशिकमध्ये होतीये, त्याचं उद्घाटन करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आणि नाशिकवासांना मला सांगायचं आहे की इतक्या उत्साहाने लोक आपल्या नगरात आलेले आहेत. मुलं मुली दोन्ही सगळे देशातनं खूप सिलेक्ट करून टीम झालेले आहेत आणि त्यांनी आता सुंदर प्रदर्शन केलेलं आहे आणि आज नाशिकमध्ये त्यांची प्रतियोगिता होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सुद्धा मला सांगताना खूप आनंद होतोय.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.